Karjat तालुक्यातील ओलमन ग्रामपंचायत हद्दीतील मौजे उंबरखांड गावातील एका शेतकऱ्याचे विकास कामाच्या नावाखाली ठेकेदाराकडून नुकसान झाल्याची घटना समोर आली. शेतकरी विश्वनाथ पाटील यांची गावालगत सुमारे एक एकर भातशेती आहे. यामध्ये खरीप हंगामात भात पीक तर रब्बी हंगामात वाल, मूग अशी विविध पिके घेत असतात. मागील काही महिन्यापूर्वी कळंब बोरगाव रस्त्यावर शेतकरी विश्वनाथ पाटील यांच्या शेतालगत संरक्षण भिंतीचे काम करण्यात आले होते. मात्र या संरक्षण भिंतीच्या बांधकामामुळे विश्वनाथ पाटील यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा आरोप शेतकरी विश्वनाथ पाटील यांनी केला आहे. मे दोन हजार पंचवीस रोजी कळंब बोरगाव रस्त्यावर उंबरखांड गावाजवळ पाटील यांच्या शेतालगत संरक्षण भिंतीचे काम करण्यात आले होते. सुमारे साठ मीटर लांबीची संरक्षण भिंत बांधण्यात आली होती. मात्र यावेळी शेतकरी पाटील यांची परवानगी न घेता यांच्या शेतातील माती उपसा करून या बांधकामासाठी वापरली गेली. तसेच शेतामध्ये जाण्यासाठी असणारी पायवाट देखील बंद करण्यात आली होती, अशी माहिती विश्वनाथ पाटील यांनी दिली आहे. दरम्यान त्यानंतर शेतकरी पाटील यांनी संबंधित ठेकेदाराला रस्ता खुला करण्याबाबत विनंती केली होती. त्यावेळी ठेकेदाराने लवकरच रस्ता खुला करून देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र सहा महिने उलटून देखील अद्यापही रस्ता खुला करून दिला नाही, असे आरोप शेतकरी विश्वनाथ पाटील यांनी केले आहे.
मी विश्वनाथ पाटील उंबरखांडचा. अं, इथे माझी शेती आहे एक एकर म्हणून जवळजवळ, आणि हा रस्ता आहे आम्हाला शेतीमध्ये येण्यासाठी. आणि इथे जेव्हा सुरक्षा भिंतीचं काम चालू होता तेव्हा त्यांनी का आम्ही तुम्हाला इथं उतरण्यासाठी ट्रॅक्टर, बैलगाडी, आमचं सर्व इथून काही पण भाडे घेऊन जायचं असेल, सगळं काही घेऊन जायचं असेल तर आम्ही इथून घेऊन जातो. आता ते आम्हाला बोलले का तुम्हाला रस्ता बनवून देतो, तर ते पण अजून जवळजवळ मेच्या आसपास अं, काही काम चालू केला होता. तर अं, तेही काय अजूनपर्यंत मी दोन तीन वेळा त्यांच्या घरी जाऊन पण भेटलो, तरी पण त्याही काही प्रतिसाद दिला नाही मला. आणि याशिवाय आमच्या शेताच्या बाजूला जी जवळजवळ दहा फुटाच्या अंतरावर असा मातीचा बांध होता, तो आम्हाला न विचारता आम्ही घरी नसताना घेऊन गेले ते. याचा अर्थ काय होतो? आम्हाला न विचारता घेऊन जाणे म्हणजे या चुकीची गोष्ट आहे का नाही? माती ते काढल्यामुळे आता वरच्या शेताचा सगळा पाणी माझ्या शेतामध्ये येतो आणि सगळा इथे माझ्या शेताची सगळी नासधूस झालेली आहे.